आज श्री bramhachaitanya महाराज गोंदवलेकर यांची 179वी जयंती. या सोहळ्यानिमित्त श्रींच्या भक्तांकडून गावोगावी विविध कार्यक्रम साजरे होत आहेत. शके 1766 माघ शुद्ध द्वादशी बुधवारी पहाटे सूर्योदयाच्या वेळी श्री महाराजांचा गोंदवल्यात जन्म झाला होता. तोच हा आजचा पुण्य दिवस. श्रींच्या जन्मस्थळी असलेल्या चैतन्य स्मारकाच्या रूपाने श्री महाराजांचा संपूर्ण जीवनपट डोळ्यासमोर उभा राहतो. आपल्या घराजवळच श्री महाराजांनी थोरले श्रीराम मंदिर बांधले. या मंदिराजवळ असलेल्या श्री महाराजांच्या जन्मस्थळाचा गेल्या काही वर्षापूर्वी जीर्णोद्धार करण्यात आलाय. भव्य व सुसज्ज असलेल्या या वास्तूमध्ये श्री महाराजांचा जीवनपट उलगडण्यात आलाय. चैतन्य स्मारक म्हणून उभारण्यात आलेल्या या वास्तूच्या प्रवेशद्वारावरच असलेली बत्ताशा घोड्याची हुबेहूब मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेते. याच ठिकाणी श्री महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचा तपशील वाचायला मिळतो. चैतन्य स्मारकात श्रींच्या बारशाच्या सचित्र सोहळा रेखाटण्यात आलाय. स्मारकाच्या मुख्य इमारतीत गेल्यावर उजव्या बाजूला श्रींची ध्यानस्थ अवस्थेतील भव्य मूर्ती पाहून भाविक धन्य होतात. या मूर्तीच्या दोन्ही बाजूला श्रींच्या शिष्यगणांच्या प्रतिमा आहेत, तर याच दालनात श्रींच्या वापरातील वस्त्रे पाहायला मिळतात. पुढे मुख्य दालनात श्री महाराजांनी वापरलेल्या वस्तू, कपडे, महाराजांच्या हस्ताक्षरातील पत्रे, विविध दस्तऐवज, इतकंच नव्हे तर श्री महाराजांची स्वाक्षरी सुद्धा इथं पाहायला मिळते. श्री महाराजांच्या जीवनातील प्रसंगाची सचित्र माहिती श्री महाराजांनी जागोजागी स्थापलेल्या श्रीराम मंदिराची छायाचित्रे तसेच महत्त्वाच्या शिष्यगणांची छायाचित्रे सुद्धा याच दालनात आहेत. या मुख्य दालनाला लागूनच असलेली गोमाता व वासराची मूर्ती अगदी जिवंत असल्याचे जाणवते. थोरले श्रीरामाचे दर्शन घेतल्यानंतर भाविक या चैतन्य स्मारकाला आवर्जून भेट देतातच. आज श्री महाराजांच्या जयंती दिवशी गोंदवल्यात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.